काँग्रेसच्या काळात हिंदूंच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी टीका केली आहे शिवराय आणि संभाजी महाराज आमचे श्रद्धास्थान आहेत असं सुद्धा योगी आदित्यनाथ यांनी म्हटलं आहे दोन हजार सतरामध्ये जेव्हा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ झाले तेव्हा त्यांनी याबाबत एक किस्सासुद्धा सांगितला तर त्यांनी मुस्लिमांकडून दगडफेक झाली असं म्हणत यावर उत्तर शोधलं पाहिजे असं सुद्धा म्हटलं आहे शिवाजी महाराज में हमारी श्रद्धा के पात्र संभाजी महाराज हैं, हमारी श्रद्धा के पात्र गुरु गोविंद सिंह जी महाराज हैं, हमारी श्रद्धा हमारा सम्मान महारणा प्रताप के प्रति है हमारा सम्मान किसी विदेशी आक्रांता के प्रति नहीं हो सकता कभी कतई नहीं हो सकता और आज इसीलिए मैं आज यहां पर आया हूं आपसे कहने के लिए